नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण अ, गर्जे ऍग्रो सर्व्हिसेस नावाने जामखेडमध्ये सेवा सुरू केली आहे, ज्यामध्ये आपण crop cover, Pepsi pipe, तसेच आपण क्रॉप कव्हरमध्ये दोन प्रकारचे crop cover ठेवलेले आहेत, जे की आपल्याला सतरा जी एस एममध्ये एक crop cover आहे. हे प्रकारचे crop cover जे आहे सतरा जी एस एममध्ये राहतं आणि दुसरं जे आहे ते पन्नास जी एस एममध्ये, त्याची प्राईस थोडीशी जास्त असते. हे crop cover आहे. असे दोन्ही crop cover ह्याच्यामध्ये आपण ठेवलेले आहे. तसेच Tangus जे आहे, जे की होलसेल रेटमध्ये आपण Tangus देणार आहोत, जे की डाळिंब बांधणीसाठी लागते, तसेच मिरचीच्या बांधणीसाठी सुद्धा हे Tangus प्र ह्या प्रकारचं Tangus वगैरे लागतो. त्यासाठी होलसेल रेटमध्ये आपण हे Tangus देणार आहोत. आपण ह्याच्यामध्ये अजून क्रॉप मल्चिंग पेपरसुद्धा ठेवलेला आहे. मल्चिंग पेपरमध्ये पंचवीस जी एस एम, वीस जी एस एम, तीस जी एस एमपर्यंत आपण याच्यामध्ये साईज ठेवलेले आहे. तुम्ही नक्कीच दुकानाला भेट द्या. आपलं दुकान जामखेडमध्ये एस बी आय बँकसमोर आपलं दुकान आहे. त्या ठिकाणी येऊन तुम्ही भेट द्या आणि शॉप शॉपवर तुम्हाला सगळे सामान पाहायला भेटेल आणि तुम्हाला चांगल्या दरामध्ये, जे की होलसेल दरामध्ये तुम्हाला इथं भेटून जाईल. नक्कीच दुकानाला भेट द्या.